दहिवडीत किराणा दुकानाला भीषण आग, तब्बल 20 लाखांचे नुकसान, सर्व साहित्य जळून खाक, सुदैवाने जीवितहानी टळली. आगीमुळे शेजारच्या साडी दुकानालाही झळ. दहिवडी तालुका माण येथील एका किराणा दुकानाला काल आग लागली. ही घटना पहाटेच्या सुमारास घडली. यामध्ये लाखो रुपयांचे नुकसान झाले. काल पहाटे दहिवडी हद्दीमध्ये फलटण चौक ते सिद्धनाथ मंदिराजवळून जाणाऱ्या रोडलगत असलेल्या मोहनलाल गुलाबचंद गांधी नावाच्या दुकानाच्या किराणा मालाला आग लागली. या दुकानाला अचानक आग लागली. दुकानात विक्रीसाठी ठेवलेले साखर, तांदूळ, शेंगदाणे, गूळ, साबुदाणा, सर्व प्रकारच्या डाळी, साबण, ज्वारी, बाजरी, गहू, तेल डबे, इतर जीवनावश्यक साहित्य आणि शालेय स्टेशनरी तसेच पशुखाद्य, देवपूजेचे साहित्य हे जळून खाक झाले. इमारतीसह लाखो रुपयांचे नुकसान झाले. आगीमुळे दुकानाच्या शेजारील साडी सेंटरलाही या आगीची झळ बसल्याने नुकसान झाले. संबंधित दुकान अनेक वर्षापासून प्रसिद्ध आहे. ही इमारत जीर्ण होती, रहदारीचा रस्ता होता. पहाटे लोक फिरायला जाताना हे लक्षात आले. मात्र ही इमारत लाकडी असल्याने आग आटोक्यात आणण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे काही वेळातच आगीने मोठा पेट घेतला आणि दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले. दुकान मालकाचे जवळपास लाखो रुपयांचे नुकसान झाले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही.
जाऊन दे की, गाडी आली.
पाणी सोडायला लावलं होतं त्याला मी सांगितलं होतं. पवार कुठे गेले? पवार एवढ्या काय होणार नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.